आपण शिकणार आहोत ghatanकाचे नियम. ए चा एम घात गुणिले एचा एन घात बरोबर. हा नियम आहे मित्रांनो. एचा एम घात गुणिले एचा एन घात म्हणजे काय? या वेळेला काय होतं, ज्या वेळेला घातांकांची पाया ए त्याचा ghatank एम आहे, पाया ए त्याचा घात एन आहे आणि दोघांचा पाया सारखा आहे तर आणि मध्ये गुणाकार असेल तर एचा एम एम अधिक एन घात. जर एचा एम घात असेल आणि एन घात, जर एचा एम घात असेल आणि एचा एन घात असेल, मध्ये गुणाकार असेल, दोघांचा पाया सेम आहे तर एचा एम अधिक एन घात. 2 नंबरचा नियम, जर एचा एम घात भागिले एचा एन घात तर काय येतं? एचा एम वजा एन घात येतो. ठीक आहे. 3 नंबर नियम, कोणत्याही संख्येचा शून्य घात हा एक असतो. ठीक आहे. 4 नंबर नियम, कोणत्याही संख्येचा म्हणजे ए हा पाया आहे त्याचा एम घात आहे आणि कंसाचा एन घात असेल तर एचा एम गुणिले एन. ओके. पाचवा, समजा ए रेस टू मायनस एम असेल तर 1 छेद एचा अधिक एम घात सेम एचा एम घात असेल तर 1 छेद एचा वजा एम घात असेल. सहावा, समजा एचा एक घात असेल तर उत्तर ए येतं, म्हणजे कोणत्याही संख्येचा एक घात असेल तर उत्तर एक येतं. हां, आणि जर एचा वजा एक घात असेल तर उत्तर 1 छेद ए येतं. ठीक आहे. पुढे जर एचा एम घात बरोबर एचा एन घात असेल तर एम बरोबर एन. 8 नंबर, जर घातांकांचा पाया सारखा आहे, सॉरी, जर आठवा नियम लक्षात घ्या, एचा एम घात गुणिले बीचा एम घात, तर मित्रांनो लक्षात घ्या, ए गुणिले बी कंसाचा एम घात हे उत्तर येईल. मित्रांनो हे ghatank चे नियम आहेत, पाहून घेऊ आपण परत. एचा एम घात गुणिले एचा एन घात असेल तर एचा एम अधिक एन कंसामध्ये. 2 नंबर, एचा एम घात भागिले एचा एन घात असेल तर एचा कंसामध्ये एम वजा एन. 3 नंबर, एचा शून्य घात असेल तर उत्तर 1 येईल, म्हणजे कोणतीही संख्या असेल त्याचा शून्य घात हा 1 असतो. एचा एम आणि त्याचा एन घात असेल तर एचा एम गुणिले एन. एचा वजा एम घात असेल तर 1 छेद एम एचा एम घात आणि एचा एम घात असेल तर 1 छेद एचा वजा एम घात. त्यानंतर एचा पहिला घात ए असतो आणि जर एचा वजा एक घात असेल तर 1 छेद ए उत्तर येतं. सातवा, एचा एम घात बरोबर एचा एन घात असेल तर एम बरोबर एन असेल. आणि आठवा, एचा एम घात गुणिले बीचा एम घात असेल ए गुणिले बी त्याचा घात एम. ठीक आहे, पहिल्या सूत्रानुसार म्हणजे एचा एम घात गुणिले एचा एन घात बरोबर एचा एम अधिक एन असेल, त्याचं उदाहरण बघू आपण. उदाहरण पाचवा, पाचचा तिसरा घात गुणिले पाचचा दुसरा घात गुणिले पाचचा वजा चौथा घात. तर पाचचा तिसरा घात काय मित्रांनो, 5 गुणिले 5 गुणिले 5, गुणाकाराचं चिन्ह आहे असं घ्यायचं. पाचचा दुसरा घात म्हणजे 5 गुणिले 5, पाचचा वजा चौथा घात आहे. आपण सूत्र काय लिहिलं होतं, एचा वजा एक घात असेल तर 1 छेद ए चा पहिला घात, तसंच मग गुणिले 1 छेद पाचचा चौथा घात, 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5, 1 2 3 4 5 भागिले 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले, तर 5ला हा 5 गेला, 5ला हा 5 गेला, 5ला हा गेला, 5ला हा गेला, म्हणजे उत्तर काय आलं 5. म्हणजेच 5चा पहिला घात म्हणजेच 5.
ठीक आहे. पुढचं सूत्र पाहिलं होतं मित्रांनो, एचा एम घात भागिले एचा एन घात. त्याचं काय उत्तर होतं? एचा एम वजा एन घात. ठीक आहे. सेम 5चा सातवा घात भागिले 5चा तिसरा घात. सूत्र काय आहे? सूत्र 5चा सूत्रानुसार एम म्हणजे काय 7 वजा एन म्हणजे काय 3. 5 7 वजा 3 किती झाला? 5चा चौथा घात. उत्तर 5चा चौथा घात. एचा एम आणि भागिले एचा एन घात म्हणजे एचा एम वजा एन. सेम 5चा सातवा घात भागिले 5चा तिसरा घात बरोबर 5चा 7 वजा 3 5चा चौथा घात आला. ठीक आहे. तिसरा नियम मित्रांनो, एचा एम घात आणि त्याचा एन घात बरोबर एचा एम गुणिले एन. सेम उदाहरण 5चा तिसरा घात आहे आणि त्याचा कंसाचा वजा दुसरा घात आहे, म्हणजे उत्तर किती? तर सूत्रानुसार 5चा 3 गुणिले वजा 2, 5चा 3 दुने 6 वजा 6 घात म्हणजे असं पण लिहिता येईल 1/5चा 6 घात. ठीक आहे, हे उत्तर आहे. तर अजून एक सूत्र होतं मित्रांनो, एचा एम घात बरोबर एचा एन घात असेल तर एम बरोबर एन असेल. तर आता इथं काय दिलेलं आपल्याला? एक्स काढा, एक्स बरोबर किती? तर 12चा एक्स अधिक 3 बरोबर 12चा 8. उदाहरणानुसार म्हणजे सूत्र काय आपलं, एचा एम घात बरोबर एचा एन घात, एम बरोबर एन. तर एक्स अधिक 3 हा काय आपला एम आहे आणि हा 8 काय एन आहे, म्हणजे एक्स अधिक 3 बरोबर 8, एक्स बरोबर 8 वजा 3, एक्स बरोबर 5. ओके. एचा एम घात गुणिले बीचा एम घात बरोबर ए गुणिले बी कंसात एम घात. तर उदाहरण काय, 5 गुणिले 5चा तिसरा घात गुणिले 6चा तिसरा घात बरोबर किती? तर 5चा तिसरा घात गुणिले 6चा तिसरा घात बरोबर 5 गुणिले 6चा तिसरा घात. उदाहरण ए गुणिले बीचा कंसाचा जो घात असेल तो, तर म्हणजे ए म्हणजे 5 आणि बी म्हणजे 6, म्हणजे 5 गुणिले 6 कंसाचा तिसरा घात. मग 5 गुणिले 6 30, 30चा तिसरा घात, मग जे आहे त्याचं उत्तर आलेलं आहे.